नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Yoddha News चॅनलमध्ये. चला तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी. नवी मुंबई विमानतळाच्या आत शिवसृष्टी असावी असा आदेश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑन the spot दिली.
आप इसमें एक ही करना बहुत जरूरी है कि ग्रैंड एंट्रेंस पर कहीं ना कहीं छत्रपति शिवाजी महाराज का डिपिक्शन होना चाहिए.
श्योर.
इससे महाराष्ट्र पूरा ही नहीं होता.
Sure sir, yes sir. हमने एक यहाँ पे बहुत बड़ा 9 मीटर का एक स्क्रीन है. जो इधर ही है, ये सामने इधर, उसमें सर वो फिल्म भी रहेगा शिवाजी महाराज का.
शिवाजी महाराज दिखते रहने चाहिए, मतलब उनका सारा उनसे संबंधित इतिहास.
Yes, sir.
BKC मध्ये Tesla शोरूमचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, भारतात नव्या युगाची सुरुवात. बांद्रा-कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये नुकताच Tesla या शोरूमाचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब उपस्थित होते आणि त्यांना Teslaचं उद्घाटन करताना welcome to India Tesla असं वक्तव्य केलं. टोलविषयी घेऊन नितीन गडकरींची मोठी घोषणा. त्यांनी घोषणा अशी केली की ₹3000 मध्ये एक वर्षासाठी फास्टॅग असणार. बघूया ही सविस्तर बातमी.
नमस्कार. पिछले अनेक दिनों से लोगों की टोल के बारे में काफ़ी तकरार थी. सरकार ने जो निर्णय किया है वो बहुत बड़े प्रमाण पर जनता को राहत देने वाला है, जिसमें 3000 रुपये में जो पास है साल भर का, उसकी अगर टोल पे किया जाएगा तो उसकी कीमत कम से कम 10,000 से ज़्यादा रुपए का टोल देना पड़ता था, वो केवल 3000 रुपये में होगा.
मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. मुंबईमध्ये येते देशातील पहिली वॉटर मेट्रो, जी सरकारने मंजुरी दिली आणि 29 ठिकाणी होणार जलमार्ग. आता दिसत आहे की ट्रॅफिक ब्रेक कुठेतरी थांबणार आहे. आता पाण्यावर धावणारी पहिली मुंबईमध्ये मेट्रो येणार आहे. वसई विरार वरळी ते दक्षिण मुंबईमध्ये ही मेट्रो धावणार आहे. हा प्रोजेक्ट 2500 कोटीचा असणार आहे आणि तो एकदम भव्य दिव्य असणार आहे. वॉटर मेट्रो जी ट्रेन आहे ही लवकरात लवकर मुंबईत धावणार अशी पुष्टी करून नितेश राणे यांनी माहिती दिली. ही वॉटर मेट्रो ट्रेन मुंबईमध्ये दक्षिण विभागात बांद्रा, माझगाव, वरळी आणि विरार अशा ठिकाणांना जोडण्याचं काम करणार आहे.
वॉटर मेट्रोच्या धर्तीवर मुंबई वॉटर मेट्रोचा फिजिबिलिटी रिपोर्टचं प्रेझेंटेशन काल आमच्याकडे झालं. DPR सप्टेंबरपर्यंत अपेक्षित आहे. अशा पद्धतीचा चांगला प्रकल्प मुंबईकरांसाठी आम्ही आणतोय.
आणि पुन्हा एकदा सोन्याच्या वाढीमध्ये घसरण आणि आता सध्या सोनं 2700 रुपयांनी कमी झालं आहे. आपण पाहत आहात Yoddha News. धन्यवाद.